मरावे तरी कीर्तिरूपी उरावे अशी सरांची महान कीर्ती होती. शालेय विद्यार्थी घडवण्यामध्ये व खास करून त्यांच्या जीवनामध्ये सर्वसामान्य मुलाला शिक्षण कसं मिळेल याच्यासाठी त्यांनी नेहमी धडपड केली. एक इवलेसे रोप लाविले द्वारे त्याचा वेणू गेला गगनावरी या वृत्तीप्रमाणे त्यांनी एक छोटंसं रोपटं लावलं तर आज त्याचं खरोखर वटवृक्ष झालं आहे. यामध्ये दादाजींचं श्रेय आहे. शिक्षणाबरोबर वारकरी संप्रदायाचे धडे देणे, मुलांना चांगले संस्कार घडवणं, सुसंस्कृत करणं, आईवडिलांचे पाद्यपूजा करणं. एकमेव महाराष्ट्रातील शाळा अशी आहे का या ठिकाणी आईवडिलांची पाद्यपूजा केली जाते. आई माता पूजन आसन, आई पूजन आसन, वडिलांचं पूजन आसन, गुरुजींचं पूजन आसन, हे शिक्षणा व्यतिरिक्त धर्मकार्य आसन, त्याचप्रमाणे संप्रदायाचं कार्य आसन, हे शिकवण्याचं काम दादाजींनी केलं. आज त्यांच्या जाण्याने पूर्ण परिसरात एक शोककळा पसरली. ही अतिशय जनसमुदाय पाहता या ठिकाणी सर्वांना दुःख अनावरण झालेलं आहे. दादाजींची जाण्याची ही पोकळी कधी न भरून येणारी आहे. मी त्यांना या ठिकाणी तुपे परिवाराच्या वतीने, नाभिक समाजाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
सरांबद्दल काय सांगाल?
मी तसा शाळेचा विद्यार्थी नाही आहे, पण माझे भाऊ शाळेत होते, त्यामुळे नेहमी येणं जाणं असायचं. डांगे सर म्हटलं की पहिली गोष्ट आठवते म्हणजे संघर्ष आणि दुसरं म्हणजे संस्कार. माझा भाऊ अमेरिकेत स्थायिक झालेला आहे. त्यांच्या सरांची निधनाची बातमी कळाली, लगेच तो पहिली फ्लाईट घेऊन तो आता पोहोचतोय. दुर्दैवाने अंत्यविधीला तो उपस्थित राहू शकणार नाही, परंतु सरांबद्दल जी काय आत्मीयता जी आहे, सर म्हणजे आमच्या घरातले एक दुसरं व्यक्तिमत्व, एक नात्यापेक्षाही पुढचे जे होतं प्रेम जे त्यांनी दिलं आम्हाला आणि संस्काराची तोडच नाही.
काय नाव?
भारतीय, मी धीरज पिपाडा, पुण्यात स्थायिक आहे.
धीरज पिपाडा.
हा.
अच्छा, सरांबद्दलचा एखादा प्रसंग जो तुमच्या मनात कायमस्वरूपी कोरला गेला?
माझा भाऊ जो आहे, जो अमेरिकेत असतो, तो दरवर्षी भारतात येतो. आल्यानंतर त्याचा कार्यक्रम जो आहे, शाळेला व्हिजिट करणं हे दरवेळी ठरलेलं असतं. त्याचे मुलं आणि पत्नीसह तो गेल्या वेळी पहिल्यांदा, म्हणजे दरवर्षी तो स्वतः एकटा येतो, मागच्या वर्षी पहिल्यांदा तो इथे आला. सरांचा वाढदिवस होता 1 ऑगस्ट वेळेस, त्यावेळेस सप्ताह चालू होता. रात्री पुण्यातनं पोहोचायला रात्री 11 वाजले, इतका उशीर झालेला होता, परंतु सरांना फक्त दर्शन घेऊन जायचं. रात्री 11 वाजता सरांनी त्यावेळेस त्या स्टेजवर त्यांना बोलवलं, त्यांची ओळख करून दिली आणि जे काही मुलं होती त्यांना प्रेरित करण्यासाठी त्यांना तिथे बोलायला सांगितलं. ते मुलांना प्रेरणा देण्यासाठी म्हणून त्यांची जी तळमळ असायची. आणि 11 वाजता 74 वर्ष वय, एवढ्या दुर्धर व्याधीतनं ते उभे राहिलेले, कॅन्सर आणि जी काय तो संघर्ष त्यांनी केलेला आहे कुणीच म्हणू शकणार नाही. आम्हाला सहज वाटत होतं, गॅरंटी वाटत होती की सर सेंचुरी मारणार. तर त्यांच्या जाण्यानं खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि असा माणूस परत होणे नाही.
राहाता तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते श्री दत्तात्रय सोनवणे आपल्याबरोबर आहे. काय सांगाल डांगे सरांबद्दल?
डांगे सर मूळतः दहेगाव कोराळे येथील रहिवासी. अतिशय गरीब कुटुंबातून ते आपलं शिक्षण घेऊन त्यांनी लहान मुलांना घडवले. खरं तर पाहता डांगे सरांना दहेगावमध्ये फार विरोध झाला आणि या संघर्षामधून त्यांनी त्या ठिकाणी एक देवीचं मंदिर उभारलं आणि दरवर्षी विजयादशमीच्या दिवशी तिथं भव्य अशी यात्रा भरते. डांगे सरांच्या विचारामध्ये आत्महत्या करण्याचे विचार आलेला होता, परंतु एक दैवशक्ती म्हणावे की काय म्हणून ते या दैवशक्तीच्या जोरावर त्यांनी आत्महत्यापासून प्रवृत्त झाले आणि एवढं मोठं भव्य दिव्य जे विश्व आहे ते त्यांनी निर्माण केलेलं आहे. ते जाण्याने खरं तर पाहता राहाता तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अतिशय दुःख झालेले आहे. मी माझ्या केलवड गावच्या ग्रामस्थाच्या वतीने, राहाता तालुक्याच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
अतिशय गरीब परिस्थितीतून शिक्षण घेणारे इंद्रभान डांगे सर हे आज आपल्यातून निघून गेलेत, परंतु त्यांच्यावर प्रेम करणारा, त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याची महती सांगणारा एक मोठा वर्ग राहत्यासह जिल्हा आणि राज्यात निश्चितच आहे. GodfatherMedia, Rahata.